मंडळी नमस्कार बऱ्याच दिवसापासनं शेतकऱ्यांचं आग्रह होता की कि शेणखत किंवा पिकांचे अवशेष किंवा उकिरडा उकिंडा उकंडा ज्याला आपण म्हणतो तो कसा कुजवावा त्याची कुजवण्याची पद्धत काय त्याला कुजवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे कुठलं डिकम्पोजर वापरलं पाहिजे कसं वापरलं पाहिजे तो व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत सगळ्यात पहिले आपण जर शेतीचा आजचे प्रश्न जे आहेत त्याचा जर विचार केला तर अनेक प्रश्नांचं मूळ हे जमिनीच्या सुपिकतेशी निगडित आहे जमिनीची सुपिकता कमी होत गेल्यामुळं अनेक प्रश्न हे शेतीमध्ये सध्या तयार झाले आहेत ज्यामध्ये कीड असेल रोग असेल तुमचं उत्पादकता असेल तुमचा ताण सहन करण्याची पिकाची शक्ती असेल अशा अनेक गोष्टी ज्या आहेत जमिनीची सुपिकता कमी झाल्यामुळं या अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतोय आपण जर पाहिलं शेकडो वर्षापासून आपले पूर् पूर्वज शेती करत होते आणि ते समाधानी होते अगदी स्वतंत्र्या स्वतंत्र कालावधीमध्ये किंवा एकोणासशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशीपर्यंत पर्यंत जरी पाहिलं तरी उत्तम शेती मध्यम व्यवसाय कनिष्ठ साखरी असं म्हटलं जात होतं याचं कारण होतं की शेतामध्ये जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात सेंद्रिय घटक शेणखत हे वापरले जायचं जनावरं भरपूर असायचे पिकाचे अवशेष पिकाचा फेरपालट होत असे रासायनिक खताचा वापर किंवा कीटकनाशकाचा वापर नव्हता आणि या सगळ्या गोष्टीमुळं उत्पादन जरी कमी आलं पण त्याच्यामध्ये आर्थिक नफा हा चांगला राहत होता आणि जमिनीची सुपीकता ही कायम राहत होती नंतर काय झालं एकोणासशे बहात्तरमध्ये मोठा दुष्काळ पडला हरित क्रांतीची घोषणा झाली हायब्रीड बियाणं तयार झालं हायब्रीड बियाणं संकरित बियाण्याची उत्पादकता वाढली पण ही उत्पादकता वाढवून फक्त आपण तिथे समाधान झालं नाही कारण उत्पादक उत्पादन वाढल्यामुळं जमिनीतल्या अन्नद्रव्यांचा ऱ्हास होणं चालू झाला मग तो ऱ्हास भरून काढण्यासाठी किंवा जमिनीमध्ये अन्नद्रव्यांचा पुरवठा करण्यासाठी रासायनिक खतं आले रासायनिक खतामुळं नत्रस्फुरद पालाश एन के हे रेडीमेड पिकाला मिळा मिळू लागलं त्यामुळे उत्पादकता पुन्हा वाढली पण रासायनिक खताच्या अतिरेकी वापरामुळं नंतर कीटक जास्तीचे कीटक किंवा वेगवेगळे कीड त्या पिकावर आले आणि त्या किडींना नियंत्रण करण्यासाठी कीटकनाशक आले आणि हे व्यू चक्रव्यू ज्याला आपण म्हणू म्हणजे रासायनिक खतं वापरल्याशिवाय पीक येणार नाही रासायनिक खतं वापरल्यानंतर किड किड्यांचा प्रादुर्भाव वाढेल त्यासाठी कीटकनाशकांचा फवारा तरच मग उत्पादन वाढेल आणि या सगळ्या चक्रव्यूहामध्ये जमिनीची सुपिकता हळूहळू हळूहळू एवढी कमी होत गेली मी यापूर्वी अनेक वेळा सांगितलं की उत्तम जमीन सुपीक जमीन म्हणजे एक टक्क्यापेक्षा जास्त ऑर्गॅनिक कार्बन सेंद्रिय कर्ब एक टक्क्यापेक्षा जास्त असेल।, असेल तर ती उत्तम जमीन समजतात कमीत कमी पॉईंट पाच म्हणजे अर्धा टक्का तरी ऑर्गॅनिक कार्बन असायला पाहिजे तिथे शेती करायची असेल तर आणि अर्ध्या टक्क्यापेक्षा कमी जर ऑर्गॅनिक कार्बन असेल तर ती शे ते जमीन शेती उपयुक्त नाही किंवा तिच्यामध्ये अनंत अडचणी येऊ शकतात आज आपण जर पाहिलं तर एक सर्वेमध्ये पॉईंट थ्री टू पॉईंट फोर पर्सेंट ऑर्गेनिक कार्बन असलेल्या नव्वद टक्के विदर्भ मराठवाड्यातल्या त्यातल्या त्यात विदर्भ मराठवाड्यातल्या जमिनी आहे याचं कारण सतत रासायनिक खतांचा भडीमार कीटकनाशकांचा वापर आणि सेंद्रिय खत शेणखताचा बिलकुल वापर अनेक वर्षापासून न करणे आणि त्याच्याचमुळं आपण जमिनीतून फक्त घेत चाललो आहे त्यालाही कारण आहे आपले खर्च वाढले आहेत आपले घर खर्च वाढले आहेत आणि उत्पादन घेण्यासाठीचे खर्च वाढले जमिनीचं क्षेत्रफळ कमी होत आहे त्यात तुम्हाला बरेच वेळेस की सेंद्रिय खतं शेणखत टाकायची इच्छा असून सुद्धा बजेट नसल्यामुळं ते टाकू शकत नाही काहींकडं बजेट आहे किंवा शेणखत सेंद्रिय खत आहे जनावर आहे उकिर्ण आहे पण शास्त्रीय दृष्ट्या ते कसं वापरायचं तेच माहीत नाही आणि जर चुकीच्या पद्धतीनं किंवा न, कि न कुजलेलं शेणखत सेंद्रिय खतं पिकांचे अवशेष जर आपण जमिनीत टाकले तर त्याचे ऐवजी दुष्परिणाम होतात मी अनेक वेळा यापूर्वीसुद्धा सांगितलंय तर आपला महत्वाचा आजचा जो व्हिडिओ आहे शेणखत किंवा पिकांचे अवशेष कुजवण्यासाठी महत् कुजवण्याचे महत्त्व व त्याच्या पद्धती तर आता बघा पिकांना नत्रस्पुरक पालाश जमिनीतून मिळतात ती कमी झाली की उत्पादन घटतं मग शेतकरी रासायनिक खते वापरून उत्पादन काढू लागतात एनपीके जमिनीतलं जे आहे ते कमी झालं की मग रासायनिक खतं आपण वापरतो आता जे एन के पिकांकडून शोषले जात ते जे रासायनिक खतं आपण टाकतो जमिनीत ते शोषल्या जात नाही पिकांकडून लक्षात घ्या कारण ज्या स्वरूपात ती पिके घेऊ शकतात त्या स्वरूपात ते नसतात आपण डी पी टाकलं अमोनियम फॉस्फेट किंवा एमओ पी टाकलं म्युरोट ऑफ पोटॅश म्युरोट ऑफ पोटॅश किंवा डाय अमोनियम फॉस्फेटला डायरेक्ट पीक घेऊ शकत नाही त्याचं स्वरूप बदलावं लागतं मी अनेक वेळा सांगितलं की आपण गहू खातो पण गहू नाही गव्हाला त्याचं पीठ करून त्याचा उंडा करून त्याची पोळी करून शेकल्यानंतर आपण ती खाऊ शकतो कच्चे गहू खाऊ शकत नाही तसे आपण जे खत देतो ते कच्चे गहू आहेत त्याची पोळी करण्याचं काम जमिनीमधले जीवाणू करतात नेमकं का हेच काम ओलाव्यामध्ये जेव्हा ओलावा असतो तेव्हा जीवाणू करतात जीवाणू हे द्रव आपली खाद्य म्हणून खातात आणि विष्ठेच्या स्वरूपानं पुनरुत्सारित करतात जे जीवाणू आहे ते सगळं ते खातात आणि विष्ठेच्या स्वरूपानं ते पुनर् उत्साहित करतात ही विष्ठा पिकांची मुळे सहज शोषू शकतात जर जीवाणू नसतील तुम्ही नुसत्या रासायनिक खतावर खता किती भडमार केला आणि जमिनीत जीवाणूंची संख्या कमी असेल तर तुम्हाला त्याचा काहीही फायदा होत नाही कारण जे रासायनिक खतं आपण देतो त्याचं स्वरूप बदलण्याचं काम हे जीवाणू करतात आणि कारण त्या स्वरूपात पीक घेऊ शकत नाही त्यामुळे स्वरूप बदलल्याशिवाय ते घेतले जात नाही आता जीवाणूंची जमिनीतील संख्या वाढवण्यासाठी जमिनीत सेंद्रिय पदार्थ असणे आवश्यक आहे जीवाणू कशावर जगतात सेंद्रिय पदार्थावर जीवाणूंची संख्या कशी वाढेल जर सेंद्रिय घटक वाढले तर जीवाणूंची संख्या वाढेल जनावरांचे मलमूत्र काडी कचरा पिकांचे अवशेष यांचे विघटन क्रियेने जे सेंद्रिय पदार्थ तयार होतात त्याला सेंद्रिय खत असे म्हणतात सेंद्रिय खत म्हणजे काय जनावरचं मलमूत्र शेण आहे त्याचं मूत्र आहे त्यानंतर त्याला चारा टाकतो आपण अर्धवट खाल्लेला चारा आहे तुमचं भूस आहे तुमचे पिकाचे अवशेष आहे पराठे तुराटे आहेत हे सगळं कुजणार जी कुजते वस्तू जी वस्तू कुजते त्याच्यापासून सेंद्रिय पदार्थ तयार होतो आणि त्याला जर तो पूर्ण कुजला म्हणजे त्याला सेंद्रिय खत असं आपण म्हणतो आकारमान याचं जास्त असल्यामुळे हो, जास्त प्रमाणात वापरावं लागतात आता हे सेंद्रिय पदार्थ जे आहेत याचा वापरायचा काय फायदा मी तुम्हाला एका वाक्यात आधी सांगितलं की दिवसेंदिवस जमिनीची सुपीकता घटत चालली आहे कारण सेंद्रिय पदार्थांचा वापर हा कमी होत चालला आहे नष्ट होत चाललाय मला अजूनही आठवतं माझे वडील जेव्हा शेती करत होते दिवाळी झाल्यापासून शेणखत हे आमच्या तीन ते चार बैलगाड्या आमचं गाव आणि आजूबाजूच्या चार पाच गावामधून सतत शेणखत हे वाहिले जायचं आणि सगळं शेणखत शेतामध्ये हे टाकलं जायचं त्यानंतर जेव्हापासनं वापर बंद झाला तिथून पुढील जवळपास आठ दहा वर्ष ही जमीन खूप चांगली पिकली त्यानंतर फक्त आपल्या रासायनिक खतावर अवलंबून ती जमीन राहिली होती त्याचं महत्व मला तेव्हा समजलं आणि परत शेणखताचा वापर किंवा सेंद्रिय खतांचा वापर आम्ही चालू केला तुम्ही बघा पूर्वी जमिनीत चालताना भरपूर सेंद्रिय खत उपयुक्त असलेल्या जमिनीत चप्पल काढून चालण्याची शेतकऱ्याची इच्छा किंवा कोणाची इच्छा होती एवढी जमिनी लागत होती आता जर तुम्ही चप्पल काढून चाललात तर त्याला इतक्या तुम्हाला टोचतील ते जमिनीचे खडे कारण पार्टिकल्स कडक झालेत पोरेसिटी राहिली नाही सच्छिद्रता राहिली नाही आता तुम्ही जमिनीवर कोणत्याही शेतामध्ये नांगरण झाल्यानंतर तुम्ही बिना चपलेचं बोना बिना शूजचं बुटाचं जाऊच शकत नाही कारण जमिनीची सुपीकता राहिली नाही पोरसिटी राहिली नाही त्याच्यात ते हलकेपणा राहिलंच नाही तर हे सेंद्रिय पदार्थ हे सेंद्रिय खतं जे आहे त्याचं काय महत्व आहे पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढवते निश्चितच ज्या जमिनीमध्ये सेंद्रिय घटक जास्त आहे तिथे पाण्याचा ताण लवकर स म्हणजे लवकर पडत नाही पीक पाण्याचा ताण सहन करू शकतात हवा खेळती राहते हवा खेळती राहते म्हणजे मुळांचा विकास चांगला होतो तापमान संतुलित राहते म्हणजे मुळांची वाढ चांगली होते मा मायक्रो ऑर्गनिझम्स तिथं चांगले वाढतात भौतिक रासायनिक व जैविक गुणधर्म सुधारतात याच्याबद्दल आपण फार सविस्तर सांगितलेलं आहे मागच्या वर्षी जो सप्ताह घेतला होता भौतिक गुणधर्म काय रासायनिक गुणधर्म काय जैविक गुणधर्म काय ते सुधारतात जमिनीतील जीवाणूंची संख्या वाढते जे जीवाणू सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला फायद्याचे आहेत त्यांची संख्या वाढते निचरा होण्यास मदत होते पाण्याचा निचरा होण्यास मदत होते मुळांची वाढ होते धूप कमी होते पोषक द्रव्यांचे शोषण चांगले होते एवढे सगळे फायदे या सेंद्रिय खतामुळे होतात सेंद्रिय खत म्हणजे जे कुजतंय मग तुमचं शेणखत असेल त्यात पालापाचोळा असेल पिकाचे अवशेष असतील तुराट्या दसकट तुमचे पराट्याचे दसकटं पराठी असेल चुरा केलेली भूस असेल जे सगळं मिक्स करून किंवा वेगळं वेगळं जरी तुम्ही त्याला कुजवलं तरी चालेल आता अर्धवट कुजलेले अर्धवट कुजलेले किंवा न कुजलेले शेनखत किंवा सेंद्रिय खत वापरण्याचे दुष्परिणाम मी अनेक ठिकाणी पाहतो उकंडे जे आहेत रस्त्याच्या बाजूला याच पाणी एकदा पाणी वाहनं चालू झालं कारण रस्त्याच्या बाजूनं पाणी वाहतं या उकंड्यात पाणी त्या उकंड्यात त्या उकंड्यातून दुसऱ्या उकंड्यात आणि तिथून सगळं डायरेक्ट ओढ्यात म्हणजे तुमच्या ज्या उखंड्यातलं जे शेणखत आहे सेंद्रिय घटक आहेत ते सगळे वाहून तुमच्यात फक्त चोथा राहतो फक्त चोथा किंवा शेणखत ज्यांच्याकडं काही मशी आहेत जनावर आहेत जे साठवतात साठवतात आणि लगे नेऊन शेतात एप्रिलमध्ये मार्च एप्रिल मध्ये एप्रिलमध्ये फेकून देतात अर्धवट कुजलेलं हे सेंद्रिय घटक कसे असतात ते जर आपण हातावर घेतले ना की तुम्हाला चहा पावडर जशी असते तसं ते कुजलेलं असावं ते वेल डिकंपोज ज्याला म्हणतात पूर्ण संपूर्ण चांगल्या पद्धतीनं कुजलेलं ते तसं आपण सेंद्रिय घटक वापरले पाहिजे जसं गांडूळ खत असतं त्या पद्धतीचं असलं पाहिजे शेणाचे पोटे काडी कचरा तसाच असा न कुजलेलं जर तुम्ही वापरलं तर त्याचा परिणाम काय होतो ते त्याच्यापेक्षा न वापरलेलं चांगलं अर्धवट कुजलेलं किंवा न कुजलेलं सेंद्रिय पदार्थ जर शेतात वापरायचे असेल त्याच्यापेक्षा त्याला वापरू नका कारण त्याचे दुष्परिणाम जास्त आहे आणि जर वापरायचं तर त्याला योग्य रीतीनं कुजवून कुजल्याशिवाय पूर्ण डिकम्पोज झाल्याशिवाय त्याला वापरू नका त्याचा काय परिणाम होतो बघा अर्धवट कुजलेलं किंवा न कुजलेलं शेणखत किंवा सेंद्रिय खत जर वापरले तर ते शेतात वापरल्यानंतर कुजण्याच्या प्रक्रियेत त्याला कुजण्यासाठी शेतात वापरल्यानंतर त्याचं तापमान वाढतं बघा तुम्ही उकंडा किंवा शेणखत शेणखतामध्ये हात घालून पहा कसं गरम लागते एकदम पासष्ट ते सत्तर पंच्याहत्तर डिग्री टेम्परेचर तिथं असतं कारण तिथं डिकम्पोजिशन ते बॅक्टेरिया असतात तिथं त्याचं काम चालू असतं ते कुजण्याचं काम करतात त्याच्यामुळं तिथं तापमान वाढतं आणि जवळपास पासष्ट ते पंच्याहत्तर डिग्री सेंटीग्रेडच्या आसपास तिथं तापमान जातं आणि त्यामुळं मुला, तापमान मुळांच्या कक्षेत शेतामध्ये जमिनीमध्ये वाढल्यामुळं मुळांना मुला। शाक बसतो व इजा होऊन उत्पादन घटतं म्हणजे अर्धवट कुजलेलं शेणखत किंवा सेंद्रिय खत तुम्ही जर वापरले तर त्याचा फायदा तर होत नाही पण तिथं टेम्परेचर वाढतं आणि टेम्परेचर वाढल्यामुळं मुळांना इजा होते मुळांच्या कक्षेत जर ते असलं तर मुळांना इजा होते आणि उत्पादन घटते दुसरा नुकसान काय पहा कुजण्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते तसेच मुळांना सुद्धा ऑक्सिजनची आवश्यकता असते त्या स्पर्धा होऊन मुळांना कमी ऑक्सिजन मिळाल्यानं चुकीचे संप्रेरके स्त्रावतात त्यामुळं उत्पादन घटतं हे कुजण्यासाठी मी आता पुढं सांगणार आहे की ते चांगले कुजण्यासाठी काय करायचं त्याला ऑक्सिजन पाहिजे ॲरोबिक बॅक्टेरिया ज्याला म्हणतात कुजण्यासाठी त्या बॅक्टेरियाला ऑक्सिजन पाहिजे मग तुम्ही शेतात जर ते अर्धवट कुजलेलं टाकलं तर त्याला ऑक्सिजनची गरज असते मुळांनासुद्धा ऑक्सिजनची गरज असते मुळांच्या बाजूला जर ते अर्धवट कुजलेलं शेणखत असेल तर त्याच्यामध्ये स्पर्धा होते ऑक्सिजन घेण्यासाठी आणि जर याला कमी जर मिळालं शेणखताला ऑक्सिजन जर कमी मिळालं तर ते सडतात आणि मुळांना ऑक्सिजन कमी मिळालं तर ते हानिकारक संप्रेरक हार्मोन्स चुकीचे हार्मोन्स किंवा हानिकारक संप्रेरक ते सोडतात जमिनीत सोडतात आणि या दोन्ही मुळे जर मुळांना कमी मिळालं तरी नुकसान होते आणि ह्या सेंद्रिय अर्धवट कुजलेल्या सेंद्रिय घटकांना जरी ऑक्सिजन कमी मिळालं तर ते सडतात आणि सडल्यामुळं सुद्धा नुकसान होतं बघा कुजणाऱ्या शेणखताला ऑक्सिजन कमी मिळाल्यास सडण्याची प्रक्रिया होऊ सुरू होऊन हानिकारक बुरशी वाढते कुजणं डिकम्पोज आणि सडणं हे प्रक्रिया वेगळे आहे जर सडलं ते खत, तर त्यात बुरशी तयार होणार वेगवेगळ्या बुरशी तयार होणार आणि आपल्या पिकावर नुकसान होणार ते कुजणं आवश्यक आहे डिकम उत्तम कुजलेलं शेणखत किंवा सेंद्रिय खत किंवा गांडूळ खत जर तुम्ही हातात घेऊन त्याचा वास घेतला तर जमिनीसारखा त्याचा वास सुगंध येतो त्याचा वास नाही म्हणणार मी सुगंध येतो तर अशा पद्धतीने कुज जर हे बघा दोन ऑक्सिजन जर मुळांना कमी मिळाला तर चुकीचे स्रावतात त्यामुळे उत्पादन घटत आणि कुजणाऱ्या शेणखताला किंवा ते सेंद्रिय घटक आहे त्याला जर ऑक्सिजन कमी मिळाला तर सडण्याची प्रक्रिया सुरू होऊन हानिकारक बुरशी वाढते हुमणी आळी आणि इतर उपद्रवी किड्यांची कि खे, किटकांची वाढते त्यामुळं अर्धवट कुजलेलं न कुजलेलं शेणखत सेंद्रिय खत पिकाचे अवशेष भूज जे काय आहे ते पूर्ण चांगलं कुजवा कुजण्यासाठी फार दिवस लागत नाही थोडीशी मेहनत घ्या आणि त्याला चांगलं कुजून त्याचं उपयुक्तता वाढवा आणि आपलं नुकसान टाळा आता ते कसं कुजवायचं बघा शेणखत कुजवण्यासाठी पद्धत चांगल्या गुणवत्तेच्या डिकंपोझरचा वापर करा डिकंपोझर मिळते मी अनेक वेळा याच्या आधी सांगितलं आहे डिकम्पोजर आणि आपल्या शेतकऱ्यांचा आग्रह असतो कारण आपण पूर्वी गाझियाबादचं डिकम्पोझर कुठल्या तरी ऑनलाईन मार्केटिंगमध्ये मिळत होतं तेव्हा आम्ही ते, ते सांगत होतो आता ते मिळणं बंद झालं बाकी कोणत्या कंपनीचं डिकम्पोजर आपल्याला पाहिजे त्या गुणवत्तेचं मिळेल का नाही त्याची खात्री नाही त्यामुळं आपण बूस्टर न डिकम्पोझर फक्त ज्या शेतकऱ्यांना पाहिजे त्यांच्यासाठी आणलाय आणि ते मार्केटमध्ये बाजारात मिळणार नाही ते कुठं मिळेल मी तुम्हाला सांगतो एक टन खतासाठी शंभर ग्रॅम बूस्ट कंपोस्ट त्याला बूस्ट कंपोस्ट किंवा रॅपिड एफ आय एम असे एक दोन नावं आहेत सध्या जे उपलब्ध आहे त्याला बूस्ट कंपोस्ट नावानं आहे एक टन कुजवण्यासाठी म्हणजे साधारणतः एक ट्राली छोटी ट्राली जर असेल तर दोन टन त्याच्यामध्ये शेणखत किंवा सेंद्रिय खत किंवा उकंडा जर भरला तर दोन टन भरू शकतो थोडीशी मोठी ट्राली असेल तर तीन टनाचं त्याची कॅपॅसिटी असू शकते तर त्यातलं एक टन कुजवण्यासाठी शंभर ग्रॅमची आवश्यकता आहे एक मीटर उंच एक मीटर रुंद व पाहिजे तेवढा लांब आपण ढीग ढीग पद्धत जर केली म्हणजे तुम्हाला आता समजा उकंडा आहे आणि तो खोजवायचा काही सावलीची वगैरे गरज नाही या डिकंपोजर तो बॅक याच्यात जास्त टेम्परेचरमध्ये काम करणार आहे तो उकंडा काढा शेतात न्या आणि जर झालं तर सावलीत नाही तर कुठेही तुम्ही एक मीटर उंच एक मीटर रुंद आणि लांब जेवढं पाहिजे तेवढं असा ते पहा साधारणतः पासष्ट टक्के सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट ह्युमिडिट ह्युमिड पाहिजे ते ओलावं पाहिजे आणि त्यासाठी तेवढं पाणी वापरायचं आता त्याच्यामध्ये काय करावं लागेल तुम्हाला समजा गड्ड्यामध्ये तुमचं शेणखत सेंद्रिय खत टाकलेलं आहे आणि तुम्हाला काही त्यात मेहनत करायची नाही पण तिथल्या तिथंच ते आहे जर मेहनत केली थोडीशी शेतात नेऊन जिथं वापरायचं आहे तिथे जर त्याचा ढीक पद्धतीने केलं तर फार उत्तम पण नाही करायची पण तुम्हाला शेणखत पूर्ण कुजवायचंय जिथं आहे तिथेच मग काय करावं लागेल बांबू घ्यायचा खड्डा किती खोल आहे एकदा पाहिजे पूर्ण समजा तीन फूट खोल आहे मग इकडं पाणी तुम्ही दोनशे लिटर तीनशे लिटर चारशे पाचशे लिटर जे काय कोरडं कसं आहे त्याच्यानुसार पाण्यात मिक्स करायचं ते बांबून एक छद्र पाडायचं एक फूट त्याच्या बाजूला दोन फूट त्याच्या बाजूला तीन फूट पुन्हा अर्धा फूट एक फूट दोन फूट असं वेगवेगळ्या खोलीचे वेगवेगळ्या खोलीचे छिद्र पाडायचे आणि त्या छिद्रामध्ये मग हे डिकम्पोजर टाकायचं म्हणजे काय होईल त्या याच्यामध्ये सगळ्या थरामध्ये तुम्ही समजा वरतूनच टाकलं तर काय होईल वरचंच कुजल आणि खाली कुजायला खूप ला वेळ लागेल पण हे जर मध्ये गेलं काही खाली गेलं काही वरती राहिलं काही तर सगळ्या भागातलं हे सेंद्रिय पदार्थ जे आहे ते कुजण्यासाठी मदत होईल तर ही गोष्ट फार महत्वाची आहे बांबूनं छिद्र करून वेगवेगळ्या भागात ते पोचले पाहिजे असं करा आणि साधारणतःीक किंवा खड्डा जर असेल तर एक महिन्यानं मी तुम्हाला आधीच सांगितलं की कुजण्याच्या प्रक्रियेसाठी ऑक्सिजनची गरज असते याच्या आधी सांगितलं तुम्हाला तर साधारणतः एका महिन्याने त्याला खालीवर करून घ्या त्याला मिक्स करून घ्या मग ते ढिगाचा असो का तुमचा उकंड्याचा असो एक महिन्यानं किंवा मग ते आता टाकून द्या उकंड्यामध्ये एक महिन्यानं उचला आणि तो उखंडा शेतात टाका मिक्स करा पुन्हा थोडंसं पाणी टाकून द्या विषय संपला पाच सात दिवसामध्ये तुमचं पूर्ण शेणखत तुम्हाला मिळेल पासष्ट दिवसांनी पूर्ण ते कुजून जाईल योग्य ओलावा जर तुम्ही ठेवला योग्य मिश्रण केलं तर तुमचं जे काय सेंद्रिय घटक आहे ते सगळे कुजून जातील तर या पद्धतीनं आपण हे शेणखत कुजवण्याची प्रक्रिया पूर्ण करायची आता हे डिकंपोजर कुठे मिळेल त्याचं नाव आता बूस्ट कंपोस्ट आहे पण या नावाला काही अडचण आल्यास आपण त्याला नाव बदलू तर आपण बरेच वेळेस ऑनलाईन उपलब्ध करून द्या असे बरेच वेळेस तुम्ही रिक्वेस्ट केलेली आहे सूचना केलेली आहेत तर हा ऑनलाईन उपलब्ध करून देण्यासाठी अजून थोडासा वेळ लागणार आहे आपल्याला पण एक त्याचा प्रयोग म्हणून आपण सध्या काय करतोय राहुल ॲग्रो एजन्सी अकोला हे एक कृषी केंद्र आहे ते तयार झाले कि की किंवा तुमचं ज्या शेतकऱ्यांनी हे डिकंपोजर मागितलं किंवा बूस्ट कंपोस्ट मागितलं आमच्याकडे त्यांना आम्ही पोस्टानी किंवा कुरिअरनी हे पाठवू तर साधारणतः आठ दिवसात ते मिळेल पोस्टानं जर पाठवलं तुमच्या गावातच पोस्ट असेल तर थोडंसं सहा सात दिवसात मिळू शकतं दुसऱ्या गावाला पोस्ट असेल तर थोडं उशिरा मिळू शकतं तालुक्याच्या ठिकाणी तुम्ही बोलवलं तर लवकर मिळू शकतं कुर तालुक्याच्या ठिकाणी तुम्ही बोलवलं तर लवकर मिळू शकतं कुरिअर नाही येऊ शकतं कारण हे तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळणार आहे बघा राहुल ॲग्रो एजन्सी अकोला आणि यांचा फोन नंबर आहे नाईन सिक्स टू थ्री टू झिरो झिरो वन वन मराठीमध्ये सांगतो शहाण्णव तेवीस सत्तावीस शून्य शून्य एक एक या नंबरवर हे सागर इंगोले म्हणून कॉल रिसीव करतील राहुल अॅग्रो एजन्सी अकोलाचे यांना तुम्ही याचं बघा किंमत दोनशे रुपये प्रति शंभर ग्रॅम शंभर ग्रॅमचं पाकिट दोनशे रुपयाला आहे आणि याचं प्रमाण आहे एक टनासाठी शंभर ग्रॅम तुम्हाला आपलं किती आहे किती कुजवायचं जर एक टन असेल तर एक शंभर ग्रॅमचं पॅकेट लागल पाच टन असेल तर पाच पाकिटं लागतील दहा टन असेल तर दहा पाकिटं लागतील तर तुम्ही या नंबरवर ये या किमतीमध्ये तुम्हाला मिळेल घरपोच डिलिव्हरी मिळेल आणि हे बूस्ट कंपोस्टचं पाकिट आहे हे तुम्हाला दोनशे रुपये प्रति शंभर ग्रॅम पॅकेट यांना फोन केल्यानंतर ते तुम्हाला तुम्हाला त्यांना तुमचा पूर्ण ॲड्रेस द्यायचा आहे फोन नंबर द्यायचा आहे आणि त्या त्यांचं ते अकाउंट नंबर जे देतील त्याच्यामध्ये पैसे तुम्हाला द्यायचे आहे आणि ते पैसे भरल्यानंतर मग ते तुमचं पार्सल बुक करतील पोस्टाने किंवा कुरियांनी जे शक्य आहे जे जशांना शक्य आहे त्यांना ते बुक करतील आणि ते तुम्ही जर तालुका प्लेसला असेल तर लवकर मिळेल पोस्ट असेल गावात तर त्याच्यापेक्षा थोडंसं उशिरा मिळेल आणि तुमच्या गावात पोस्ट नाही बाजूला पोस्ट आहे तर अजून उशिरा असं मिळू शकतं तर या पद्धतीनं मंडई मी किंवा तुम्हाला बाजारात दुसरंही डिकंपोझर मिळालं मी असं याच्या प्रचारासाठी हा व्हिडिओ बनवलेला नाही सगळ्यात महत्त्वाचं आपण अनेक दिवसापासून पाहत होतो मी तर सगळ्यांना जे गाझियाबादचं आपल्या भारत सरकारचं डिकंपोझर होतं ते सगळ्यांना वापरायला शिफारस करत होतो पण ते आजकाल मिळत नाही त्याचं कॉन्टॅमिनेशनसुद्धा सुद्धा व्हायला लागलं तुम्हाला दुसऱ्या कंपनीचंही चांगलं मिळालं तरी वापरू शकता तुम्ही फक्त चांगल्या गुणवत्तेचं चा डिकम्पोजर घ्या त्याला चांगल्या पद्धतीनं कुजवायचा प्रयत्न करा तुम्हाला नाही कुठलं चांगलं मिळालं तर हे तुम्हाला दोनशे रुपये प्रति ग्रॅम टनासाठीचं तुम्हाला डिकंपोझर मिळेल मात्र कुठलंही डिकंपोझर वापरा पण पूर्ण कुजवल्याशिवाय शेणखत सेंद्रिय खत उकंडे तुमचे शेतात वापरू नका शेणखत आत्ताच तुम्हाला शेतात फेकायचं नाही इतक्या जास्त तापमानात आता आपण मार्च एप्रिल पूर्ण जायचं आहे खूप प्रचंड तापमान आपलं बेचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस डिग्रीपर्यंत होतं त्यामुळं उन्हात शेत शेणखत जर तुम्ही शेतात पसरवलं तर त्यातले उपयुक्त जीवाणू मरतात त्यामुळं आता कुजवायला टाका आणि मेमध्ये मृगशाया आली थोडंसं तापमान कमी झालं की नंतर शेतात त्याला शेवटची पा पाळी द्यायच्या आधी शेतात पसरून द्या तर या पद्धतीनं मंडई करू शकता काही जरी अडचण आली तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता हे उपलब्ध होतानाही काही अडचण आली तरी तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता किंवा या कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता धन्यवाद